आपल्याला भाऊ नाशिकला ऑर्डर होती, मस्तपैकी निघणार ना सगळा पुरा, कारण की कवाज निघाना, कारण अशा आपल्याला भाऊ आपल्या गाडीवर 40 शार्पी येत्या, 40 शार्पी येत्या, ते साला लावायला 1-1.5 तास लाग. नाव समोर डोंगर दिशी राय नाव कटला कमेंट करी नक्की सांगा बरं का आपल्याला जोडीदार हो. मस्तपैकी मग निघनाव आणि कोणा डोळा कशा तर कोणा डोळा कशा अशा होई गेला, कारण की इतका खतरनाक ऊन होता सांगा ना, कामच अवघड आहे. कारण की अशा ऊन फर्स्ट टाईम वेरेल भो, इतका जबरदस्त अशा तोंडला अशा त्या चावज आणि असे चकाटा लाग जबरदस्त. डायरेक्ट आपी डायरेक्ट दिंडोरीला उन्हाव, दिंडोरीमधून निघणार ना भाऊ नॉनस्टॉप, कारण की दिंडोरीनी पुढे जावं होतं आपल्याला आप्पा की ढाबावर. आप्पा की ढाबावर पोहोचणार मस्तपैकी. पोरासाला सांगू मी सांगू नाश्ता पाणी सगळा जी असेल नशील सगळा करी घे, बिल तुम्हाला ब्लॉगर भाऊ भरणार आहे अक्षय दादा. मस्तपैकी मग पोच बीच मारी घेतली. ड्रायव्हर तर विचार करायला लागणार ऊन का काय आहे बा. मी सांग तू साईडला बस, आता गाडी मै चालवणार हो. मस्तपैकी मग गाडी बिडीमधून पोप्या मामा तर विचार करायला लागणार, तू गाडी चालवशील तर लवकर पोसाडी देशील बा. अरे मग सांग टेन्शन काय लागेल तुम्हाला. जर हा व्हिडिओ आवडणार असेल तर लाईक शेअर कमेंट दनादन दी टाका, कारण की लाईक शेअर कमेंट दनादन यावं लागणार तर व्हिडिओ बनवायला बी दनादन मजा.